काँग्रेस नेते ज्ञानेश्वर दादा पाटील यांचा उमेदवारी अर्ज अखेर मागे. महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांना निवडून आणण्याचा निर्धार केला व्यक्त. काँग्रेस नेते ज्ञानेश्वर दादा पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज आज अखेर मागे घेतलाय. काँग्रेसच्या वरिष्ठांनी दिलेल्या आदेशानुसार आपण आपला उमेदवारी अर्ज मागे घेत असून महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांना पाठिंबा जाहीर करत त्यांना विजयी करण्यासाठी आपण पुरेपूर प्रयत्न करू, असे आश्वासन ज्ञानेश्वर दादा पाटील यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना दिले आहे. यावेळी त्यांच्यासोबत उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर हेही उपस्थित होते.
आणि या युतीचा जो धर्म आहे, युतीचा धर्म पाळला पाहिजे अशा प्रकारची सूचना आमच्या काँग्रेसच्या वरिष्ठ आदरणीय मुकुलजी वासनिक साहेब, त्याचप्रमाणे आमचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले, बाळासाहेबजी थोरात, यशोमतीजी ताई ठाकूर आणि जिल्हाध्यक्ष राहुल भाऊ यांच्यासोबत सर्वांशी चर्चा झाल्यानंतर आपण युतीचा धर्म पाळून आणि युतीतून जी उमेदवारी ठरलेली आहे प्राध्यापक नरेंद्रजी खेडेकर साहेब यांच्या विजयासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे, ह्या सूचना वरिष्ठांनी दिल्यामुळं मी माझा जो अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता त्याला सुद्धा काही निमित्त होते, परंतु त्या सगळ्या बाबी बाजूने ठेवून वरिष्ठांनी ज्या सूचना दिल्या, जे आदेश दिले तो आदेश पाळून येणाऱ्या निवडणुकीमध्ये BULDHANA जिल्ह्यातून खासदार म्हणून आम्ही प्राध्यापक नरेंद्रजी खेडेकर यांच्या विजयासाठी पुरेपूर प्रयत्न करू व त्यांना विजयश्री मिळवून देऊच ही ठाम इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. नाही, अजिबात नाही.
आज
खेळीमेळीच्या वातावरणात सगळे एकजूट होऊन बीजेपीच्या विरुद्ध ही लढाई आहे आणि ती आम्ही पूर्ण करूनच दाखवू.
नेमकी नाराजी काय होती तुमची?
नाराजीचा प्रश्नच नव्हता, काँग्रेसला सुटायला पाहिजे ही एक अपेक्षा होती.
आज काँग्रेसचा मेळावा आहे खामगावमध्ये, निमंत्रण आहे.
हो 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 आहे. या निवडणूकमध्ये काहीही शक्य, अंतिम क्षणापर्यंत काहीही होऊ शकते, या अनुषंगाने मी तो अर्ज टाकलेला होता, परंतु वरिष्ठांशी चर्चा झाल्यावर त्याच्यावर पुढे जायचं नाही ते वरिष्ठांनी सुचवलं, त्याच्यामुळे तो सगळा विषय थांबला तिथं.
तुम्ही.